सांगलीत सोन्याचे दागिने खरेदी करून पैसे न देत दागिने मोडून अमन शहाबुद्दीन पखाली वय पंचवीस राहणार गवळी गल्ली सांगली यांची तेवीस लाख छप्पन्न हजारांची फसवणूक केल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी वसीम सलीम शेख, मोसीन सलीम शेख, सुमय्या वसीम शेख राहणार पन्नास फुटी रोड गादी कारखान्याजवळ सांगली, तेजस माने राहणार सांगली, राज सोनावले राहणार सांगली आणि धनाजी पोपट कदम राहणार सांगली या सहा जणांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी अमन पकाली हे सोनार असून त्यांचे सांगलीत पन्नास फुटी रोड गादी कारखान्याजवळ एस पी ज्वेलर्स नावाने दुकान आहे. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास संशयित वसीम शेख, त्याची पत्नी सुमय्या शेख आणि भाऊ मोसीन शेख हे फिर्यादी यांच्या दुकानात आले. त्यांनी संशयित वसीम शेख याच्यासाठी एकशे एकोणीस पूर्णांक आठशे साठ ग्रॅम वजनाचे अकरा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे तर त्याचा भाऊ मोसीन शेख याने स्वतःसाठी एकसष्ट पूर्णांक तीनशे साठ ग्रॅम वजनाचे पाच लाख सत्तर हजार रुपये किमतीचे दागिने खरेदी केले. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता फिर्यादीचा मित्र तेजस माने आणि राज सोनवले हे दोघे फिर्यादी यांच्या दुकानात आले. तेजस माने याने वीस पूर्णांक दोनशे ऐंशी ग्रॅम वजनाचे दोन लाख एक हजार रुपये किमतीचे आणि राज सोनावले यांनी चाळीस पूर्णांक पाचशे पन्नास ग्रॅम वजनाचे चार लाख पाच हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने खरेदी केले. या सर्वांनी खरेदी केलेल्या दागिन्यांची रक्कम नंतर आणून देतो असे विश्वासाने सांगितले. त्यांच्या बोलण्यावर फिर्यादीने विश्वास ठेवला. मात्र यांना वेळोवेळी रक्कम मागून देखील त्यांनी ती रक्कम फिर्यादीस न देता संशयित वसीम शेख तसेच त्याची पत्नी सुमय्या शेख, भाऊ मोसीन शेख, फिर्यादीचे मित्र तेजस माने आणि राज सोनावले यांनी मिळून एकूण दोनशे बेचाळीस पूर्णांक पन्नास ग्रॅम वजनाचे दागिने खरेदी करून फिर्यादी यांना पैसे न देता फिर्यादी यांची तेवीस लाख छप्पन्न हजार रुपयांची फसवणूक केली. तर सोनार धनाजी पोपट कदम याने संशयित वसीम शेख याच्याशी हातमिळवणी करून सर्व दागिन्यांची बिले फिर्यादीजवळ असताना वसीम शेख याच्या सांगण्यावरून ती सर्व दागिने स्वतःच्या दुकानात मोडून त्यांना मदत केली असे फिर्यादी याने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी सोनारासह सहा जणांवर गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.